नमस्कार, मी Pratiksha news Marathi twenty four by seven मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आताची सर्वात महत्त्वाची बातमी, मुंबई महापालिकेचा दोन हजार पंचवीस आणि दोन हजार सव्वीसचा आर्थिक वर्षांचा मुंबई महानगरपालिकेचा जो चौऱ्याहत्तर हजार कोटींचा अर्थसंकल्प आहे तो सादर करण्यात आलाय. तर या अर्थसंकल्पीय अंदाज गेल्या वर्षीच्या तुलनेत चौदा पूर्णांक एकोणीस टक्क्यांनी वाढलाय. मुंबई महापालिकेच्या अर्थसंकल्पात भरभक्कम वाढ झाल्याचे पाहायला मिळते सध्या. तर मुंबई महानगरपालिकेचा अर्थसंकल्प अतिरिक्त आयुक्त भूषण गगराणी यांनी सादर केलाय. सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीस या आर्थिक वर्षाचे बजेट हे चौऱ्याहत्तर हजार चारशे चोवीस कोटी इतकं आहे. तर गेल्या वर्षीच्या तुलनेत हा चौदा पूर्णांक एकोणीस टक्क्यात वाढ झाल्याची या ठिकाणी पाहायला मिळते. तर दोन हजार चोवीस आणि पंचवीसच्या बजेटमध्ये पासष्ट हजार एकशे ऐंशी कोटींची तरतूद करण्यात आली होती. कचरा संकलन कर संदर्भात अद्याप निर्णय झालेला नाहीये, कायदेशीर सल्ला घेऊन निर्णय घेणार असल्याची माहिती सध्या समोर येते. तर याबद्दलची आणखी माहिती आपल्याला आपले प्रतिनिधी संतोष देवकर देतील. नमस्कार संतोष.
प्रत्यक्ष पाहायला गेलं तर गेल्या वर्षीचं जे बजेट आर्थिक संकल्प होता त्याच्यापेक्षा या दोन हजार चोवीस पंचवीस आणि सव्वीस अर्थसंकल्प मध्ये चौदा पूर्णांक एक नऊ टक्क्याची वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. एकूण चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर हजार चारशे सत्तावीस पूर्णांक चार एक कोटीचा अर्थसंकल्पी अंदाज सादर करण्यात आलेला आहे. महापालिका आयुक्त भूषण गगराणी यांनी हे अर्थसंकल्प सादर केलेला आहे.
मी आयुक्त आणि माझे सर्व सहकारी अधिकारी, अतिरिक्त आयुक्त, उपायुक्त आणि वित्त विभागाचे सर्व अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सगळ्यांच्या वतीनं आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. अत्यंत काळजीपूर्वक आणि परिश्रमाने आमच्या सर्व अधिकाऱ्यांनी स्वतः लक्ष घालून हा अर्थसंकल्पीय अंदाज तयार केलेला आहे, अर्थसंकल्प तयार केलेला आहे. आणि मला विश्वास आहे की प्रत्येक मुंबईकराचं या शहराच्या बद्दल असणारं जे स्वप्न आहे, मुंबई महापालिकेकडनं असणाऱ्या ज्या अपेक्षा आहेत त्या कुठं ना कुठं या अर्थसंकल्पामध्ये प्रतिबिंबित झालेल्या आहेत, अधोरेखित झालेल्या आहेत.
कोणत्या कामासाठी किती खर्चाची तरतूद आहे हे आपण पाहूया. रस्ते व वाहतूक खात्याकरिता दोन हजार पंचवीस व सव्वीस या अर्थसंकल्पामध्ये एक पाच हजार एकशे कोटी इतकी तरतूद करण्यात आलेली आहे. तसेच आपण पाहायला गेलं उपनगरामध्ये दहिसर ते भाईंदर जो कोस्टल रोड आहे त्या कोस्टल रोडवरती चार त्या कोस्टल रोडवरती खर्च अंदाज सांगित सांगण्यात येत आहे ते चार हजार तीनशे कोटी इतकी तरतूद करण्यात आलेली आहे. तसेच आपण पाहायला गेलं उपनगरात मुलुंड ते लिंक रोड ज्याचे उद्घाटन हे प्रधानमंत्री मोदींनी केलं होतं, त्यासाठी त्या प्रकल्पासाठी एकोणीसशे अठ्ठावन्न कोटी इतकं तरतूद केलेलं असून तसेच पाहायला गेलं तर मुंबई महापालिका आरोग्य खात्यासाठी सात हजार तीनशे एकोण एकोणऐंशी कोटी एवढी तरतूद केल्या करण्यात आलेली आहे. तसेच मुंबई महापालिका शिक्षण खात्यासाठी यंदाचं वार्षिक बजेट तीन तीन हजार नऊशे पंचावन्न कोटी रुपये असे केलेले असून झोपडपट्टी अजून जे झोपडपट्टीमध्ये व्यावसायिक गाळे आहेत आणि जे गाळेधारक आहेत त्यांच्याकडनं एकूण तीनशे पन्नास कोटी इतकं महसूल आकारल्या जाण्याची अपेक्षा भूषण गगराणी यांनी या अर्थसंकल्पामध्ये मांडलेलं आहे. तसेच मुंबई महापालिकेत अडीच लाख झोपडपट्ट्या आहेत, त्यातील वीस टक्के झोपडपट्ट्यांमधील जे दुकाने आहेत, गोदाम, हॉटेल्स अशा व्यावसायिक कारणासाठी वापरला वापर करण्यात येतो. या व्यावसायिक गाळेधारकांकडनं कर निर्धारण करून मालमत्ता कर मुंबई महापालिका वसूल करणार आहे. यातून सुमारे जसं मी सांगितलं तीनशे पन्नास कोटी इतका महसूल प्राप्त होणे अपेक्षित आहे. तसंच आपण पाहायला गेलं तर मुंबई पर्यटन वाढीसाठी महापालिकेच्या नव्या योजना आकारण्यात येणार आहेत. आपण पाहायला गेलं तर मुंबई शहरामध्ये राणीचं बाग आहे, त्या राणीच्या बागेत पेंग्विन तर आहेतच, त्यानंतर परदेशातून वाघ, जिराफ, झेब्रा, सफेद सिंह, जागवार असे काही विदेशी प्रजाती त्या राणीच्या बागेत आणण्यासाठी जे पर्यटनासाठी त्याची वाढ होईल त्यासाठी ते आणण्यात येणार आहे. तसेच पाहायला गेलं तर मुंबई शहरातील कोळीवाड्यातील विकासासाठी पंचवीस कोटी एवढं खर्च येणार असल्याचे सांगण्यात येत आहे. संजय गांधी नॅशनल पार्कच्या जमिनीखालील जो बोगदा बोगदा जो तयार करणार आहे त्याच्यामध्ये वाघाचे शिल्प उभारण्यात जाणार आहेत. अशा वेगवेगळ्या जे खर्च आहे आणि जे अंदाज पत्र आहे ते सादर करण्यात आलेले आहे. प्रतीक्षा.
नक्कीच नक्कीच. खरं तर ही मुंबईच्या भर मुंबईच्या ज्या महानगरपालिकेच्या ज्या खर्चात आता वाढ झालेली आहे याच्यामध्ये निधीमध्ये अर्थसंकल्पात, तर हा खरंच मुंबईकरांसाठी खरं तर ही आनंदाची बातमी आहे. न पण नेमका हा निधी आता कसा वापरला जाईल याबद्दलही हे पाहणे देखील निश्चितच औत्सुक्याचं ठरणार आहे. धन्यवाद देवकर या आम्हाला माहिती दिल्याबद्दल. अशाच आणखी माहितीसाठी तुमच्याशी पुन्हा जोडले जाऊ. तर हा होता नक्की अर्थसंकल्पाचा निधी, जो अर्थसंकल्प जो सादर करण्यात आला आहे त्यातला निधी कसा आणि कुठल्या खात्यात कसा वापरण्यात येणार आहे याचा साधारण अंदाज आपण या ठिकाणी पाहिला आहे. तर याबद्दलची आणखी माहिती आपण जाणून घेणार आहोत. तोपर्यंत पाहत रहा news Marathi twenty four by seven, नवा भारत नवा विचार.